गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषा विषयातील भाषा विषयातील भाषा विषयाचे पंचवीस सराव प्रश्न सोडून घेणार आहोत. पंचवीस सराव प्रश्न आपण सोडून घेणार आहोत. ठीक आहे, तर या पंचवीस प्रश्नांमध्ये ही प्रश्नपत्रिका तुम्हाला खाली जो व्हिडिओ तुम्ही बघताय त्याच्या खालीही तुम्हाला गुगल ड्राईव्हवर मिळेल, त्यातनं तुम्ही ते डाउनलोड करून नंतरही बघितली तरी चालेल. म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहण्याच्या आधी व्हिडिओ थांबवू शकता. प्रश्नपत्रिका जर तुमच्याकडे नसेल तर ती डाउनलोड करा, सोडवा आणि नंतरही व्हिडिओ बघा. ठीक आहे, आले लक्षात? ओके, आपण ह्याला सुरुवात करू. बघा, ही प्रश्नपत्रिका कोणती आहे? एकतीस आठ दोन हजार चोवीस शिष्यवृत्ती सराव क्रमांक पाच आहे, जी अहमदनगर जिल्हा परिषदेने मिशन आरंभ या अंतर्गत दोन हजार पंचवीस ह्याच्या अंतर्गत नवोदय आणि शिष्यवृत्ती पूर्व परीक्षेला सराव म्हणून दिलेला आहे. ठीक आहे, भाषेचे पंचवीस प्रश्न आपण सोडवणार आहोत. तर ह्याच्यासाठी दीड तास वेळ तुम्ही वापरायचा आहे सोडवायला. दीडशे गुणांची आहे एकूण प्रश्नपत्रिकेला, यातले भाषेचे आपण पंचवीस सोडू. की ह्या सुरुवातीच्या सूचना मी आता वाचत नाही, योग्य उत्तराची फक्त वाचतो. तुमचं जे योग्य उत्तर आहे ते हे असं आहे, अशा पद्धतीने तुम्ही गोल राऊंड करायचा आहे. ठीक आहे, चला आपण आता प्रश्नपत्रिकेला सुरुवात करू. तुम्ही झूम करून सुद्धा प्रश्नपत्रिका वाचू शकता. बघा, पहिला प्रश्न मी वाचतोय, उतारा आहे विभाग पहिला भाषा प्रथम भाषा पंचवीस गुण पन्नास, पंचवीस प्रश्न पन्नास गुण. एक ते तीन साठी उतारा वाचायचा आपल्याला. उतारा व्यवस्थित शांतपणे वाचून घेत चला. खालील उतारा वाचा व त्या खाली दिलेल्या प्रश्नांच्या योग्य पर्यायाभोवती गोल करा. जो पर्याय योग्य असेल त्याला गोल करायचं. ठीक आहे, पावसाळ्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे धबधबा होय. बघा आता काय करायचं, तुम्ही असं वाचत असताना कच्चं काम तिथं करता येत नाही, पेन्सिल असेल तर करू शकाल. पावसाळ्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे धबधबा होय. काही महत्वाच्या शब्दांना अंडरलाईन करायची सवय लावा. निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी अनेक जण दुरून येतात. काय होतं, अनेक जण दूरवरून येतात आणि निसर्ग सौंदर्य पाहायला डोंगर ह्याच्यात जातात. ठीक आहे, मग निसर्गाचे हे अद्भुत सौंदर्य पाहताना ह्याच्यामध्ये काही वेगवेगळे शब्द सुद्धा आलेले आहेत. निसर्गाचे अद्भुत सौंदर्य पाहताना खरंच हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये डोंगर असा फुलून येतो, तो उघडा बोडका असणारा डोंगर हिरव्या शालूने नटलेला असतो, ते अद्भुत सौंदर्य असतं. सौंदर्य हे विशेषण आहे, डोळे दिपून जातात. निसर्गाची ती सुंदर किमया पाहताना आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंद आनंदाचे.
असे भावविभोर शब्द तोंडातून कुठं पुटपुटल्या वाचून राहत नाहीत. ठीक आहे, तोंडातून कुठे पुटपुटल्या वाचून राहत नाही. बघा या कवितेमध्येही आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाचे अंग, आनंदाचे, आणि प्रश्नपत्रिका वाचणारा सुद्धा आनंदाचे. ठीक आहे, म्हणजे माझंही नाव आनंद वाघ आहे. हा ओके, चला सगळीकडे नाव आनंदाचाच हे आहे. भावविभोर होऊन शब्द तोंडातून कुठे पुटपुटल्या वाचून राहत नाहीत. उंच ठिकाणाहून सतत पडणारे पाणी, धबधबा कसा असतो त्याचं वर्णन आहे. उंच ठिकाणावरून सतत पडणारे पाणी, त्याचे उडणारे तुषार, तुषार म्हणजे काय, थेंब, फवारे, बरोबर आहे. मग तुषार उडताना तयार झालेल्या वेगवेगळ्या कलाकृती, हिरवे निसर्ग सौंदर्य यामध्ये भर टाकणारी रंगी बेरंगी पक्षी, जोड शब्द आहे बघा, रंगी बेरंगी पक्षी, सौंदर्य हा हे एक विशेषण आहे, आधीच सांगितलं. ठीक आहे. निसर्गाचा नयनरम्य आविष्कार, निसर्गाच्या ह्या नयनरम्य आविष्काराची शोभा वाढवतात. नयनरम्य म्हणजे डोळ्याला सुखद वाटणारे. ठीक आहे, बघा खालीलपैकी आता आपण उतारा वाचलाय असा समजून घेऊ. एक दोन तीन चार पाच सहा, सहा ते सात ओळींचा उतारा होता. खालीलपैकी निसर्गाची शोभा कोण वाढवत नाही? नकारात्मक प्रश्न आहे. कोण वाढवत नाही, नाही या शब्दावरती फोकस करायचा आहे. हा, पाण्याचे तुषार वाढवत नाहीत का? वाढवतात, म्हणजे हा नाही. हिरवेगार निसर्ग सौंदर्य वाढवतं का? हो, ते तर आलेलंच आहे. हिरवेगार निसर्ग सौंदर्य कुठेतरी आहे ना, निसर्गाचे सौंदर्य, अं, हे काय हिरवेगार निसर्ग सौंदर्य हे पण आलेलं आहे. मग ते म्हटलं कोण वाढवत नाही. रंगी बेरंगी पक्षी, हो त्याचाही उल्लेख आलाय. मग फुलांभोवती फेर धरणारे, फुलांभोवती फेर धरणारे भुंगे असा शब्द कुठेच आलेला नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. आता या शब्दावर आपण एक सेकंद चर्चा घेऊ, एक मिनिट. फुलांभोवती कोण फेर धरतं? भुंगे. भुंग्याला, भुंगे या शब्दाला समानार्थी शब्द काय आहे? भुंगा, त्याला आहे भृंग. त्याच्यानंतर भुंगा, भृंग, अली, अली हा सुद्धा शब्द आहे भृंग्याला, अली, बरोबर आहे. भृंगा, भृंग, भृंगराज, भृंगराज, ठीक आहे. हम्म त्याच्यानंतर म्हणजे या अशा काही शब्दांना तुम्हाला या शब्दाचा वेगळा शब्दही तुम्हाला सुचला पाहिजे. अनेक शब्दांसाठी एक शब्द त्याच्यामध्ये येतो. ठीक आहे, चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न, धबधबा हे कोणत्या ऋतूतील प्रमुख आकर्षण आहे? ठीक आहे, बघा मी आता थोडी खाली घेतो. हा, धबधबा हे कोणत्या ऋतूतील आकर्षण आहे हे आपण बघितलं, याचं उत्तर हे होतं. मग कोणत्या ऋतूतलं आकर्षण आहे इथंच दिलेलं आहे, पावसाळ्यातील प्रमुख आकर्षण आहे धबधबा. ओके, पावसाळ्यातील प्रमुख आकर्षण आहे धबधबा. ठीक आहे, चला तर आपण दुसरा प्रश्न बघितला, धबधबा हे पावसाळ्यातील प्रमुख आकर्षण आहे. ठीक आहे, मग आता तिसरा बघू. तुम्ही झूम करून सुद्धा वाचू शकता, लिहू शकता. तुम्हाला तुमचं उत्तर शोधायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा. अनेक जण दूरवरून कशासाठी येतात? अनेक जण दूरवरून कशासाठी येतात? आता आनंदाचे डोही आनंद तरंग गीत गाण्यासाठी असं होणार नाही. गीत गायला त्यांना तिथे येण्याची गरज नाही, ते घरी पण गीत गातील, आहे की नाही? ओके. फुलांचा खेळ पाहण्यासाठी असं पण नाही होणार. ठीक आहे, मग एकतर तुषार पाहण्यासाठी किंवा धबधबा पाहण्यासाठी. बघा बरं, आपण दोन प्रश्न एलिमिनेट केलेत. आता त्या तुषार पाहण्यापेक्षा हीच क्रिया धबधबा पाहण्यासाठी आले तर होईल. हे उत्तर आपलं वरती आहे का बघा. हे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी अनेक जण दूरवरून येतात, ते आहे धबधबा. आलं लक्षात? ठीक आहे, चला पुढचं बघू, पुढचा प्रश्न घेऊ. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? केवड्याचे बन चुकीची जोडी आहे का? केवड्याचे बन असते, फुलं झाडांचा गुच्छ असतो, गवताची पेंडी असते आणि वेळूंचे बेट असते. बघा आता हा समूहदर्शक शब्द आहे. फुलं झाडांचा गुच्छ असू शकत नाही. हे केवड्याचे बन तर आहेच, गवताची पेंडी आहे, वेळूंचे बेट आहे, पण फुलांचा गुच्छ असतो. कोणाचा असतो? फुलांचा गुच्छ असतो. काय असतो? गुच्छ. आणि त्याने काय दिलेलं आपल्याला इथं? त्यांनी फुलं झाडांचा, म्हणजे चुकीची जोडी हीच आहे. कोणती आहे? फुलं झाडांचा गुच्छ. ठीक आहे, कारण योग्य पर्याय काय? फुलांचा गुच्छ. आपण गुच्छ देऊन सत्कार करतो ना तसा. ठीक आहे, बघा आता पुढचं बघू. रिकाम्या जागी कोणता शब्द जोडल्यास जोड शब्द तयार होईल? गावामध्ये एक सुद्धा चिट चिट टिंब टिंब नव्हते. सोपा आहे, सोपा प्रश्न आहे. गावामध्ये एक सुद्धा चिटपुट चिटपुट चपारी नाही, चिटचॅट चिटचॅट पण नाही, चिटपाखरू. आपण काय म्हणतो, काय एकदम शांतता होती गावात, अहो चिटपाखरू सुद्धा नव्हतं आमच्या गावामध्ये. म्हणजे असं काय होतं, अमावस्येला सगळे लोक घाबरून घरात बसले की काय? हम्म असं आपण गमतीने म्हणतो. त्यावेळी हा शब्द असतो चिटपाखरू. चिटपाखरू हा जोड शब्द आहे. काय आहे? चिटपाखरू हा जोड शब्द आहे. ठीक आहे, चला इथे दिलाय बघा जोड शब्द. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जोड शब्द यांचा सराव करा. खेळणी तयार करायला बुरडा, खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. ह्या हे वाक्य एका लेखिकेने तिच्या गावातला जुना अनुभव लिहिताना लिहिलेला आहे. खेळणी तयार करताना बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. या वाक्याचा काळ ओळखा. लागायच्या, आणाव्या लागायच्या हे शेवटचं जे क्रियापद आहे ह्याच्यावरनं आपल्याला काळाची आयडिया येते, बरोबर. कोणता काळ आहे बघा, अं, भूतकाळ, भविष्यकाळ तर नाहीच, चालू वर्तमान काळ नाही, लागायच्या लागायच्या, मग आता काय येणार आहे? भूतकाळ. काय येणार आहे? घडून गेलेला आहे. ती लेखिका तिच्या लहानपणी आणाव्या लागायच्या असा तो संदर्भ आहे. झालेला काळ, जो झालेला आहे तो भूत, जो होणार आहे तो भविष्य, आणि जो आता चालू आहे. आता तुम्ही प्रश्नपत्रिका बघत आहात, मग तुम्ही प्रश्नपत्रिका बघत आहात, चालू वर्तमान काळ. ठीक आहे, ओके. चला, जी क्रिया चालू असते त्याचा काळ असतो चालू वर्तमान काळ. वळवाच्या पावसाने सर्वत्र पाणी पाणी केले. वळवाच्या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी केले या वाक्यातील विधेय कोणते? विधेय कोणते? आपण याआधीही त्याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ दिलेला आहे, सगळ्यांनी बघितलाच पाहिजे असा आहे. हा प्रश्न सोपा असतो, प्रश्नाचं उत्तर इथंच असतं, पण मुलांच्या चुका होतात. काय होतंय बघा, आता त्याच्यात वाक्यात दोन भाग असतात. काय असतं? उद्देश आणि विधेय. ठीक आहे, उद्देश आणि विधेय ते ओळखायचं कसं याची ट्रिक सांगतो. जे शेवटी आहे हे क्रियापद त्याला विचारा, त्याला विचारा. वळवाच्या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी केले, काय केले, काय केले हा प्रश्न विचारला. काय केले याला काय विचारायचं? काय केले. ओके, तो विचारला की तुम्हाला विधेय मिळणार आहे. काय केले हो? सर्वत्र पाणीच पाणी केले, हा झाला या वाक्यातला विधेय. हे काय झाले? या वाक्यातलं विधेय झालं. आणि ह्यालाच, या केले या शब्दालाच तुम्ही कोणी केलं, कोणी विचारलं की तुम्हाला उद्देश मिळेल. काय करायचं? विधेय विचारताना काय केले विचारायचं, उद्देश विचारताना कोणी केले, कोणी केले वळवाच्या पावसाने, हे झालं यातला उद्देश. ठीक आहे, मग आता मी इथं उद्देश आपण सरावासाठी लिहित आहोत. वळवाच्या, ठीक आहे, पावसाने, वळवाच्या पावसाने, हे झालं यातला उद्देश. आणि विधेय काय झालं? काय केले. ओके, आले लक्षात? चला, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं तीन. पुढचं बघू. खालीलपैकी कोणता शब्द एकवचनी आणि अनेक वचनात सारखाच नाही? सारखाच नाही, ह्याच्यामध्ये काय नकारात्मक आहे. देश, आम्ही आमच्या देशात राहतो, जगात खूप देश आहेत, म्हणजे हा देश समानच आहे. जो नाही असं विचारलंय, ठीक आहे, नाही. मग आता पुरुष, ह्या गावात खूप पुरुष आहेत, आमच्या घरात एकच पुरुष आहे असं जरी म्हटलं तरी हा आहे, त्याच्यामुळे हा पण नाही, हा पण नाही. माझा एक मित्र चांगला आहे, माझे अनेक मित्र आहेत, म्हणजे एक आणि अनेक मध्येही मित्र शब्द तसाच राहतो. मग गाव, माझा गाव खूप चांगला आहे, आमच्या शहरात खूप गावे आहेत, म्हणजे हा शब्द गाव एक वचनी आणि गावे अनेक वचनी, हा सारखाच राहत नाही. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघू. त्या प्रश्नाचं उत्तर होतं चार नंबरचा पर्याय.
आता इथं काय दिलंय बघा, तुम्ही झूम करून वाचू शकता, व्हिडिओ पॉज करता येईल तुम्हाला. संवाद नऊ ते अकरा, खालील संवाद वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. संजू किती सुंदर फुलपाखरे आहेत ना. संजू किती सुंदर फुलपाखरे फुलपाखरे आहेत ना. हो ना, रंगीबेरंगी इवलीशी, ठिपक्या ठिपक्यांची आणि मनमोहक. आपण पकडायच्या का पकडायचं का त्यांना? नको रे संजू. बघा, संवाद असतो तो दोन अवतरण चिन्हात असतो आणि त्याच्यामध्ये वाक्य तोडायचं असेल तर सिंगल अवतरण चिन्ह असतं, एकेरी अवतरण चिन्ह. खूप नाजूक आहेत ती, आपण त्यांचे गोड सौंदर्य पाहूया. म्हणजे अवतरण चिन्ह पूर्ण झाले, पूर्ण विराम दिलाय. संजू सुंज मनू संजू सूर्यास्त होत आला आहे, लवकर घरी चला, आता बाग बंद होईल. बघा इथं काय आलंय, संजू बोलला, त्याच्यानंतर नाजूक आहेत संजू मनू, हे दोघांना आवाज दिला म्हणजे आणखी एक तिसरी व्यक्ती आहे. ठीक आहे. या संवादात फुलपाखरासाठी किती विशेषणे वापरली आहेत? किती विशेषणे आहेत बघा बरं. आता संवादात विशेषणे किती आहेत? अ सुंदर आहेत, रंगीबेरंगी इवलीशी, ठीक आहे, मनमोहक, नाजूक, <clears throat> अजून अजून बघा किती आहेत, किती आहेत समजा किती झाले, एक दोन तीन चार पाच आणि अजून एक अ गोड सहा. किती झाले, एक दोन तीन चार पाच सहा. किती आलेत, सहा आलेले आहेत. तर त्याच्यानंतर सौंदर्य येणार नाही, ते वेगळं आहे, भाववाचक नाम येईल. ठीक आहे, सहा काय झाले. ओके, या संवादात फुलपाखरासाठी किती विशेषणे वापरली? सहा विशेषणे वापरलेली आहेत. ओके, विशेषण म्हणजे काय? विशेषण म्हणजे काय? जे नामाबद्दल विशेष माहिती सांगतं. इथं हे जे सहा शब्द आहेत हे फुलपाखराबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणून त्याला विशेषण म्हणतात. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊ. संवाद झाला तेव्हा वेळ कोणती असावी? कोणती असावी? अंदाज बांधायचा आहे. म्हणून संजू सूर्यास्त होत आहे, आता घरी चला, बाग बंद होईल. हम्म बघा या वाक्यात म्हणून संजू सूर्यास्त होत आला आहे, लवकर घरी चला, बाग बंद होईल. बाग कधी बंद होते? मध्यान्ही नाही, सकाळी नाही, रात्री हो, पण सूर्यास्त होत आला आहे या शब्दावरनं आपल्याला काय कळतं? संध्याकाळची वेळ आहे, बागेची वेळ बंद होण्याची संख्या संध्याकाळची. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बाग या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. सोपा प्रश्न आहे. बाग या शब्दाचा समानार्थी शब्द वाटिका, वेली, फुले. फुले नाही, झाडे नाही, वेली नाही, वाटिका. काय शब्द आहे? वाटिका. ओके, मग रोपवाटिका, बरोबर की नाही? हम्म अजून काय शब्द असेल बरं बागेला? उद्यान आहे की नाही? म्हणजे दोन तीन शब्द आपल्याला समानार्थी आपण बघितले. पुढचं बघू.
माणसाच्या पिलाला टिंबटिंब म्हणतात. माणसाच्या पिलाला कोकरू म्हणायचं नाही. शिंगरू तर ते गाढव आणि घोड्याच्या पिलाला म्हणतात, कोकरू हे मेंढीच्या पिलाला म्हणतात, बछडा वाघाच्या पिलाला म्हणतात. मग माणसाच्या पिलाला काय म्हणता येईल? काय म्हणता येईल? लेकरू. ठीक आहे. पुढे रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. हत्ती राहतात ती जागा नाही, हे घोडा राहतो ती पागा असते, गोठा राहतो तिथे गाय असते, गुहा राहतो तिथे वाघ असते आणि हत्ती राहतो तिथे अंबारखाना. आपण व्हिडिओ घेतलेले आहेत, प्रॅक्टिस सेट आहे, त्याच्यामध्ये दिलेले आहे घरांचे. अंबारखाना म्हणजे मोठी इमारत असते अशी उंच आणि तिला वरतून असं हे केलेलं असतं, छत केलेलं असतं, कारण त्याच्यामध्ये हत्ती काय साधा असतो काय? हत्ती साधा असतो. हत्ती जर एवढा मोठा बसायचा म्हटल्यानंतर तो अंबारखाना मोठा असतो. समजलं? अंबारखाना. ओके, पुढचं बघू. अं, त्याच्याजवळ शस्त्र नाही असा, ज्याच्या जवळ शस्त्र नाही असा म्हणजे अनेक शब्दाला एक शब्द शोधायचा आहे. आपण याचाही घटक केलेला आहे, अवश्य बघा. आता मराठीची प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये, तिथे चेक करा, सापडतील तुम्हाला सगळे घटक. अनवाणी म्हणजे ज्याच्याकडे चप्पल नाही असा, रिकामा म्हणजे जो रिता आहे, शरणागत म्हणजे ज्याने शरण पत्करलेली आहे, आणि ज्याच्याकडे शस्त्र नाही असा निशस्त्र, निशस्त्र. ठीक आहे, शस्त्र नसलेला. ज्याच्याकडे शब्द नाही असा निशब्द, बरोबर? निशब्द. जेव्हा माणूस दुःखद होतो, वाईट घटना असते, त्यावेळी तो निशब्द होतो, आणि शस्त्र नसतील त्यावेळी निशस्त्र असतो. अर्जुनाने महाभारतामध्ये पानिपताच्या रणांगणा सॉरी रणांगणावरती आपले शस्त्र टाकले, त्यावेळी तो निशस्त्र झाला होता असं म्हणता येईल. खालीलपैकी समानार्थी शब्दांच्या जोडीतील चुकीची जोडी ओळखा. समानार्थी शब्द आहेत, दिलेले आहेत, एक जोडी चुकीची असणार म्हणजे तीन जोड्या बरोबर आहेत. वानर, मरकट. आता त्यांनी सांगितलं चुकीची जोडी, चुकीची जोडी ओळखायची, मग मरकट तर ही बरोबर आहे म्हणजे ही जमणार नाही. साठा आणि संचय ही पण आहे, बरोबर आहे. विष्णू आणि पद्मनाभ, विष्णू आणि पद्मनाभ म्हणजे काय हो? मी मागेही सांगितलं होतं शब्दामध्ये, पद्म आहे ज्याच्या नाभीवरती, पद्म म्हणजे कमळ, कमळाचं फुल आहे, ठीक आहे, पद्मनाभ. मग विष्णू ते तर आहेत, त्याच्यानंतर मग काय येईल, बरोबर, यंत्र आणि संग्राम. तर यंत्र आणि संग्राम जुळत नाही, यंत्र म्हणजे मशीन, हा, आणि त्याच्यानंतर संग्राम म्हणजे युद्ध, चुकीची जोडी तीच आहे, ठीक आहे. पुढे, गेल्या वर्षी खूप पाऊस पडल्याने शेतीचे अतोनात नुकसान झाले, या वाक्यातील अधोरेखित <coughs> समूहासाठी योग्य शब्द पहा. खूप पाऊस पडल्याने हा शब्द त्यांनी दिलेला आहे इथं बॉक्समध्ये टाकून, तो अधोरेखित आहे, त्याच्यासाठी शब्द समूहाला एक शब्द पहा. खूप पाऊस पडणे, पूरग्रस्त होणार नाही. अवर्षण म्हणजे कमी पाऊस पडणे, अनावृष्टी म्हणजे नाही, मग काय होईल? अतिवृष्टी, हे पण नाही. काय होईल? खूप पाऊस पडणे, अतिवृष्टी. अवर्षण म्हणजे कमी पाऊस पडणे. हा ओके, चला पुढचा शब्द, पुढचा प्रश्न बघू. खालीलपैकी दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. सोपा प्रश्न आहे. जयच्या उलट काय आहे? जयच्या उलट बघा, जयच्या उलट काय येतंय? यस, पराजय हा आहे. त्याच्या उलट विजय नाही, पराधीन नाही, अजय नाही. अजय म्हणजे ज्याला कोणी जिंकू शकत नाही असा, त्याला काही जिंकू शकत नाही असा. आता बघा, जय याच्या उलट अनेक शब्द आहेत. हार आहे, पराजित होणे आहे, पराजय. पण आपल्याला पर्याय जो दिला ना तोच शब्द तोच शोधायचा. ओके, पुढचं बघू. सोबतच्या शब्दकोडीतील उभे तीन शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी, उभे तीन शब्द दिलेले आहेत, अर्थपूर्ण होण्यासाठी कोणता समान शब्द जोडावा? शब्द कोडा आहे, छान आहे बघा. भारत, मग काय होईल? चा चारत नाही होणार, नोरत होणार नाही, हे होत नाही, कण, भाकण, चाकण, नोकण नाही, क्षण, भाषण, हे होऊ शकतं, भाषण, चा चाशन होत नाही, नोशन होत नाही, मग भाकर. बघा बरं, कर, कर आणि कर, भाकर, चाकर, नोकर. ओके, सोपा प्रश्न होता. ठीक आहे, थोडासा विचार करायचा, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं चौथं. पुढचं बघू. भरवसा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? भरवसा याचा शब्द भरपूर नाही, बसणे नाही, शंका नाही, विश्वास. काय आहे? विश्वास. आपला भरोसा आहे, माझा माझ्यावर विश्वास आहे, मी प्रश्नपत्रिका सोडवू शकतो, उत्तर देऊ शकतो आणि तुम्हीही देऊ शकता, बरोबर की नाही? ओके, चला गंमत केली. पुढचं बघू. अं, वीस, ठी न क वास खो सु चू ला ने जा या शब्द समूहापासून तयार होणाऱ्या म्हणीचे दुसरे अक्षर कोणते? ठीक आहे, या म्हणीचे दुसरे अक्षर कोणते? आता तुम्ही इथं व्हिडिओ पॉज करा, त्याचं उत्तर शोधा, आपण सुद्धा पॉज करू आणि उत्तर शोधू. ओके, चला बघा, याच्यामध्ये काही विशिष्ट शब्द आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल, पण यासाठी तुम्ही म्हणी वारंवार वाचल्या पाहिजेत, तुमच्या म्हणीची रिव्हिजन झाली पाहिजेत, म्हणी तुमच्या परत झाल्या पाहिजेत. याच्यात एक शब्द आहे सु, सुंठ, खो, क, ला, म्हणजे काय हो? सुंठे वाचून खोकला गेला, असं जर आपण म्हणलं ना, सुंठी वाचून खोकला गेला, ठीक आहे, खोकला गेला, ही म्हण झाली. ठीक आहे, मग आता या शब्द समूहापासून होणारे दुसरे दुसरे अक्षर कोणते? होणाऱ्या याच्यातलं दुसरं अक्षर कोणतं अक्षर असणार आहे? बघा बरं, कोणतं अक्षर असेल दुसरं अक्षर?
वीस, विसाव्याचं ठी कोणतं आलं? ओके, सुंठ. सुंठ हा शब्द तयार झाला, त्याच्यातला दुसरा शब्द म्हटला ठी, त्याच्यामुळं सुंठी. ठीक आहे, पुढचं बघू. पुढील शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास एक अनावश्यक शब्द शिल्लक राहतो. आता इथं वाक्य रचनेचे पर्याय आलेत, अभ्यासाची गरज आहे, वाचनाची गरज आहे. पुढील शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास एक अनावश्यक शब्द शिल्लक राहतो, त्याचा पर्याय शोधा. गोष्टींची परिचित माहिती पुस्तके नवनवीन माहिती देतात. बघा आता अं, काय होईल बरं, गोष्टींची पुस्तके नवनवीन माहिती देतात, मग किंवा परिचय माहिती असं नाही होणार, गोष्टींची पुस्तके नवनवीन माहिती देतात असं होईल का? हो. आणि मग त्याच्यामध्ये उरतो कोणता शब्द? हा शब्द अनावश्यक आहे. कसा बघा बरं, मी वाक्य लिहितो, गोष्टींची गोष्टींची पुस्तके नवनवीन, ठीक आहे, नवनवीन माहिती देतात, माहिती देतात. ओके, आता आपण वाक्य लिहिलंय बघा बरं, यात परिचय शब्द टाकून बघा कुठे, गोष्टींची किंवा परिचय पुस्तके असं होईल का? नाही, परिचय नाही, म्हणजे हा शब्द जुळत नाही. याचा अर्थ एकवीस क्रमांकाचं न जुळणारा अनावश्यक शब्द, शब्द क्रमांक एक. ठीक आहे, पुढचं बघू. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. कोकणातील रस्ते वळणा वळणाचे आहेत. यावर बरीच चर्चा झाली, माझ्या काही मित्रांनी यावरती विचारलं की याच्यामधला कोणता शब्द. ह्या प्रश्नाचं प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तर दिलेलं आहे पुल्लिंग. मात्र बघा, रस्ते हा शब्द जर म्हटलं, जसं राष्ट्र हा शब्द, राष्ट्र राष्ट्रे राष्ट्रीय शब्द जर नपुसक नपुसक असेल, ओके, राष्ट्र, तर <clears throat> ते रस्ते आपण काय करतो, नपुंसक शब्द शोधायला काय करतो, ते रस्ते, ते ने विचारतो. मग आता तो रस्ता होईल का? तो रस्ते, तो रस्ता होत नाही, तो रस्ते सुद्धा होत नाही, तो रस्ता होतो पण तो रस्ते होत नाही. त्याच्यामुळे यात पुल्लिंग नाही. पर्याय क्रमांक जरी दोन असला तरी नपुंसकलिंग हे काय आहे, रस्त्याचं नपुंसकलिंग आहे. ठीक आहे, ओके. आणि स्त्रीलिंगी तर नाहीच आहे. ओके, सर्वच बरोबर, हा पर्याय येणारच नाही. म्हणजे याचं उत्तर आन्सर की मध्ये दोन दिलेले आहे, परंतु याचा पर्याय क्रमांक एक योग्य आहे. ओके, चला पुढचं बघू. समोरून आलेल्या रानडुकराच्या कळपाने त्याला मारले. या वाक्यात किती सर्वनामे आहेत? किती सर्वनामे? आपल्याला काय शोधायचंय? सर्वनाम. मग आता त्याला अं, त्याच्यानंतर त्यांना, ओके, म्हणजे काय होईल, किती होतात साधारणपणे?
याच्यामध्ये दुसरं नाहीच. ओके, नाहीच. त्यांना एवढंच एक सर्वनाम आहे. किती सर्वनाम आहेत? एकच सर्वनाम. नामाऐवजी जे वापरलं जातं ते. समजा एका व्यक्तीचं नाव आहे रमेश आणि आपण म्हटलं रमेश खूप हुशार मुलगा आहे, रमेश गावात जातो, रमेश अभ्यास करतो. दरदर वेळी आपण रमेश म्हणण्यापेक्षा आपण काय होतो, रमेश हुशार मुलगा आहे, तो गावात जातो, तो अभ्यास करतो, तो जे वापरलं ना आपण पर्यायी, त्याला म्हणतात सर्वनाम. ठीक आहे. मग त्याच्यात काय येतं? आपण, आम्ही, काय येतं? त्यांना, त्याला, ठीक आहे, ते, आपण, ओके, आम्ही, तुझी, हे असे सर्वनाम आहेत. ओके, पुढचं बघू. किल्ल्यांचा समूहाला काय म्हणतात? किल्ल्यांच्या समूहाला, किल्ल्यांचा नाही, किल्ल्यांच्या, किल्ल्यांच्या समूहाला काय म्हणतात? गठ्ठा नाही, गाथन नाही, पुंजका नाही, मग काय म्हणतील हो? काय म्हणतील त्याला? जोडगा. ओके, काय म्हणतात? किल्ल्यांच्या समूहाला जोडगा म्हणतात. ठीक आहे. पुढचं, <clears throat> खाली दिलेल्या गटात इंग्रजीमधून किती शब्द आले आहेत? इंग्रजीमधून किती आलेत बघा. युजर, फॅन, ग्लास, लाईट, मेज नाही, विजेरी नाही आणि अंपायर. मेज म्हणजे काय? बसायचं टेबल असतं ते. विजेरी म्हणजे काय? बॅटरी. तुम्हाला ते माहित नाही म्हणून तुम्हाला वाटेल, <clears throat> पण तसं होतंय का? नाही. मग किती? एक, दोन, तीन, चार आणि काय? युजर, फॅन, ग्लास, लाईट आणि अंपायर म्हणजे किती आले? चार आणि एक पाच. पाच पर्याय कुठे आहे? पाच नंबरचा पर्याय कुठे आहे? ओके, व्हेरी गुड, तीन नंबर, बरोबर. ओके, बघा आपण पंचवीस प्रश्न या भागातले समजावून घेतलेत, या प्रश्नपत्रिकेतले, बुद्धिमत गणित भाषा या घटकातले. आता आपण दुसऱ्या भागामध्ये इंग्लिशचे समजावून घेऊ आणि गणिताचा भाग त्यानंतर. ठीक आहे, आता थांबतोय. तुम्हाला घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करा. जर तुम्हाला याच्यातल्या प्रश्नांवरती काही अडचण वाटली तर कमेंटमध्ये कळवा. थांबतोय. Good day, bye.